नमस्कार मित्रमंडळी, मी तुमच्यासाठी अतिशय खास कविता घेऊन आलेलो आहे. अतिशय विनोदी कविता आहे, शेवटपर्यंत बघा. कवितेचं नाव आहे मी नाही त्यातला. आणि मी खरंच नाही बरं का त्यातला. मी नाही त्यातला, मी नाही त्यातला, पण खास आपल्या मित्रांसाठी, खास आपल्या दोस्तांसाठी एक पॅक घेतला. मी नाही त्यातला, पण खास आपल्या मित्रांसाठी, खास आपल्या दोस्तांसाठी एक पॅक घेतला.
चियर्स चियर्स. आई शपथ सांगतो, ही दारू लय बेस. चियर्स चियर्स. देवा शपथ सांगतो, ही दारू लय बेस. खोकला घालवते, खोकला घालवते, अख्ख्या दुनियेला कोलवते. मी नको नको म्हणत असताना, मी नको नको म्हणत असताना त्यांनी दुसरा ओतला. मी अजिबात नाही म्हणतो तर त्यातला, पण खास आपल्या मित्रांसाठी, खास आपल्या दोस्तांसाठी एक पॅक घेतला. बास, आता मला बास, कारण एकाचे दोन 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 दिसायलेत ग्लास. नवीन ब्रँड न सोसल्यामुळं, नवीन ब्रँड न सोसल्यामुळं आमचा दोस्त पोपे चडीत मुतला. मी नाही म्हणतो तर त्यातला, पण खास आपल्या पोप्यासाठी, खास आपल्या मित्रांसाठी, खास आपल्या दोस्तांसाठी एक पॅक घेतला. अरे गावचे सरपंच तुम्ही आणि इकडं या या या, असे समोर या आणि आमच्यासाठी एक पॅक घ्या. सुरुवातीला गावच्या सरपंचाचा कोरडाच समाचार घेतला. सुरुवातीला गावच्या सरपंचाचा कोरडाच समाचार घेतला. मी नाही म्हणतो तर त्यातला, पण खास आपल्या सरपंचासाठी, खास आपल्या नेत्यासाठी आणखी एक पॅक घेतला. सरपंच, ओ नेते, मी आज तुमचे समदे पुरवणार लाड. या खाड या खाड. गावचा भ्रष्टाचारी सरपंच ही असा दूध दूध धुतला. गावचा भ्रष्टाचारी सरपंच ही असा धूत धूत धुतला. मी नाही म्हणतो तर त्यातला, पण खास आपल्या मित्रांसाठी, खास आपल्या दोस्तांसाठी एक पॅक घेतला.
वरून हे मित्र म्हणतात साले, वरून हे मित्र म्हणतात साले, परशा म्हणजे आहे आरमुट तुंबा, परशा म्हणजे आहे आरमुट तुंबा. आणि पहिल्याच पहिल्याच बैठकीत संपवला अख्खा खंबा. अरे कोण म्हणत रे, कोण म्हणत रे मुताड पिऊन आम्ही साऱ्या गावात गोंधळ घातला. अरे कोण म्हणत रे मुताड पिऊन आम्ही साऱ्या गावात गोंधळ घातला. मी अजिबात नाही म्हणतो तर त्यातला, पण या कडूझार मित्रांसाठी, या कडूझार दोस्तांसाठी, या कडूझार मदिरेचा, या कडूझार इंग्लिश मदिरेचा फकस्त फकस्त एक पॅक घेतला. मी अजिबात नाही घेतला.
तर धन्यवाद म- मंडळी. तर अशाच नवनवीन कवितांसाठी तुम्ही माझ्या काव्य माझी ओळख या चॅनलला, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना हात जोडून विनंती, कोपरापासून हात जोडून विनंती, व्यसनापासून लांब राहा. धन्यवाद.